Day एकशे एकतीस ऑफ तीनशे पासष्ट. अकरा मे एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रोजी विठ्ठलराव कृष्णाजी वान्देकर यांनी महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाजसुधारक ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी बहाल केली. त्रेसष्ट वर्षीय फुले यांना समाजातील अन्यायाविरुद्ध केलेल्या अविश्रांत संघर्षामुळे हा सन्मान मिळाला. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला, रूढीवादी ब्राह्मणांना आव्हान दिले, लिंगसमानतेचे पुरस्कर्तृत्व केले आणि शाळा स्थापन केल्या. त्यांच्या प्रयत्नांमुळे अस्पृश्यतेच्या आणि जातिव्यवस्थेच्या निर्मूलनाला चालना मिळाली, तसेच दलित हा शब्द प्रचलित केला. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून फुले यांचा वारसा आजही जिवंत आहे, जो सर्वांना समान हक्क देण्यासाठी कार्यरत आहे. त्यांच्या बरोबर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले होत्या, ज्यांनी भारतातील महिला शिक्षणाचा पाया घातला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.